राष्ट्रवादी आघाडीच्या पंचनामा पुस्तिकेची परवानगी निवडणूक अधिकाऱ्यांनी रोखली, आमदार जयंत पाटलांचा आरोप. SANGLI महापालिका निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीकडून तयार करण्यात आलेल्या पंचनामा पत्रिकेला निवडणूक प्रशासनाकडून परवानगी देण्यात येत नसल्याचा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटलांनी आरोप केलेला आहे. महापालिकेच्या कारभाराचं आणि प्रशासनाच्या कारभाराचं वर्तमानपत्रातून आलेल्या बातम्यांचे कारत कात्रणच्या रूपी पंचनामा पुस्तक बनवण्यात आले, मात्र त्या पुस्तिकेला परवानगी देण्यास त्या ठिकाणी प्रशासक म्हणून आणि निवडणूक आयोग म्हणून असणाऱ्या अधिकाऱ्यांकडून टाळाटाळ करण्यात येत असून नागरिकांच्या समोर मुद्दे मांडण्यापासून मज्जाव करण्यात येत असेल तर ते योग्य नाही, असा आरोप देखील जयंत पाटलांनी केला आहे.
संस्कृती दमदाटीची नाही आहे, त्यामुळे दमदाटी झाली असेल तर मला आम्हालाही कानावर नाही. उलट आम्ही या शहरात मागच्या काही वर्षात जी पूर्ण वाताहत झाली त्याचा पंचनामा करणाऱ्या एका पत्रिकेची परवानगी मागितली. पत्रिका आम्ही पुस्तिका काढली, त्याची परवानगी मागितली. ती परवानगी आज प्रशासनाने द्यायचं टाळायला सुरुवात केली. त्याचा सगळ्यात प्रमुख कारण हे आहे, त्याच्यात सर्वात प्रमुख कारण हे आहे की त्याच्यात प्रमुख कारण असं आहे की या शहरामध्ये ज्या गोष्टी हे हे आम्ही केलेलं होतं, हे हे ही आम्ही परवानगी मागितलेली आहे गलतान कारभाराचा पंचनामा, पण परवानगी अजून द्यायची मानसिकता दिसत नाही. आता कळेल आम्हाला उद्या. पण काय छापलंय या शहरात वर्तमानपत्रात आलेल्या बातम्या या आम्ही छापलेल्या आहेत, बाकी काही छापलेलं नाही. आणि वर्तमानपत्रांनी दिलेल्या बातम्या छापणं हा गुन्हा होऊ शकत नाही. त्यामुळे मागच्या वर्ष दोन वर्षात जे काही झालेलं आहे ते प्रशासनाने केलेलं आहे आणि तेच प्रशासकीय अधिकारी जर परवानगी देण्यासाठी बसलेले असतील, ज्यांच्या कर्तबगारीवर प्रश्नचिन्ह तयार होतं, तेच जर प्रश्नचिन्ह आम्ही निर्माण करत असू तर ते परवानगी देत नसेल तर ही निवडणूक आयोगाची सिस्टीम रॉंग आहे. आणि म्हणून आम्ही त्या विनंती केलेली आहे की आम्हाला परवानगी द्यावी. माझी अजूनही अपेक्षा आहे की ते खुल्या मनाने परवानगी देतील. शेवटी लोकशाहीत कोण कोणाच्या विरोधी बोलतं यापेक्षा आम्हाला ही पुस्तिका अधिकृतपणाने लोकांच्यापर्यंत पोचवायची आहे. आणि अशी पुस्तिका आम्ही इस्लामपूरमध्ये पोचवलेली, आष्ट्यातही पोचवलेली, कोल्हापुरातही बहुतेक त्याच पद्धतीने काम चाललंय. त्यामुळं अशा पद्धतीची पुस्तिका ही काढण्यासाठी मज्जाव जर प्रशासन करत असेल तर ते चुकीचं आहे. आमची त्यांना विनंती आहे की असे आम्ही जनतेला जे आमचे मुद्दे सांगणार आहोत त्यात अडथळा आणण्याची गरज नाही. आज हे SANGLI शहर हे ड्रग्जच्या विळख्यात अडकलेलं आहे, काही चूक आहे का?
वर्ष सुरू झाल्यावर दोन खून झाले, चूक आहे का? झाले ना खून, कुणी केले, का केले, कारण काय, हा वेगळा प्रश्न आहे. या शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात मागच्या वर्षभरात अनेक गुन्हे झाले, हेही सत्य आहे. या शहरात ड्रेनेजचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. हे प्रश्न आम्ही जर जनतेला सांगण्यासाठी आम्ही पुस्तिका काढली तर त्याला परवानगी न देण्याचा चुकीचा पायंडा पडेल आणि म्हणून आमची विनंती आहे, अजूनही त्यांनी नकार दिलेला नाही आणि आम्ही वाट बघतोय उद्यापर्यंत ती परवानगी देतील. हे हे आम्ही केलेलं होतं. हे हे ही आम्ही परवानगी मागितलेली आहे, गलतान कारभाराचा पंचनामा. ही आम्ही परवानगी मागितलेली आहे, गलतान कारभाराचा पंचनामा, पण परवानगी अजून द्यायची मानसिकता दिसत नाही. आता कळेल आम्हाला उद्या. पत्रात आलेल्या बातम्या या आम्ही छापलेल्या आहेत, बाकी काही छापलेलं नाही. आणि वर्तमानपत्रांनी दिलेल्या बातम्या छापणं हा गुन्हा होऊ शकत नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.